गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू shree Gajanan maharaj ki Jai. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. आपल्या या श्रींची prachiti ह्या चॅनलवर आपण माऊलींचे भक्तांना येणारे अनुभव बघत असतो. तर आजही मी असा अनुभव घेऊन आले आहे. तुमच्याकडेही जर श्री गजानन महाराजांचे काही अनुभव असतील तर ते आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. ते कसे पोहोचवायचे हे मी व्हिडिओच्या शेवटी सांगेल, तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आणि आजचा हा अनुभव थोडा मोठा आहे, त्यामुळे आपण हा अनुभव दोन भागामध्ये बघणार आहोत. आपला आजचा अनुभव आपल्याला आला आहे भोनगाव येथून, तालुका शेगाव, आणि आपले अनुभवधारक आहेत श्रीकृष्णा भारसाकळे. त्यांनी आपल्यापर्यंत हा अनुभव पोहोचवला आहे. तर कुठलाही वेळ न करता बघूया अनुभव. भोनगावचा विलक्षण अनुभव, साक्षात महाराजांनी दिले दर्शन. भोनगाव हे गाव शेगाव तालुक्यातील एक लहानसे गाव आहे. ते पूर्णा नदीच्या काठावर वसलेले एक खेडे आहे. साधारण संतनगरी शेगावपासून अठरा किलोमीटर अंतरावर हे गाव असून पयोष्णी पूर्णा नदीच्या दुसऱ्या तीरावर इटखेड देवस्थान साधारणतः तीनशे वर्ष जुने असे पुरातन दत्त मंदिर आहे. याच मंदिरात श्री गजानन महाराज आपल्या भक्तांसह पायी पायी चालत पौर्णिमेला श्री दत्ताच्या दर्शनासाठी जात असत असे म्हणतात व इथेच माऊलींनी आपले भक्त परशुराम बापू देशमुख यांना साक्षात दत्तरूपात दर्शन दिले होते. तेच हे स्थान. महाराज ज्या रस्त्याने जात होते तो रस्ता एक बैलगाडी शेतरस्ता होता. साधारणपणे महाराज जेव्हा या रस्त्याने इटखेडला दत्ताच्या दर्शनासाठी निघायचे ती वेळ भर उन्हाची असायची, म्हणजे पौर्णिमा, हनुमान जयंती असायची आणि जास्त ऊन असल्याने भक्त मंडळी त्या रस्त्यात थोडा आराम करायचे. व हा तोच रस्ता आहे भोनगाव ते जानोरी मार्गे शेगाव. साधारण भोनगाव ते शेगाव बारा किलोमीटर अंतर असलेला हा रस्ता आता वारी मार्ग म्हणून ओळखला जातो.
या मार्गाने जळगाव, संग्रामपूर तालुक्यातील अनेक दिंड्या व पालखी व खास करून नागपूर येथील चार हजार वारकरी असलेली पालखीसुद्धा जाते. ही पालखी जात असताना भोनगाव येथील श्रींचे भक्त श्रीकृष्ण भारसाकळे हे नेहमी त्या दिंडीसाठी चहा पाण्याची व्यवस्था स्वखर्चाने करीत असत. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी शेगाव येथे पायदळ वारी करणाऱ्या भक्तांना सुद्धा चहाची व्यवस्था भारसाकळे दादा करायचे. जेथे ही व्यवस्था करायचे ते ठिकाण गावापासून साधारण दोन किलोमीटर अंतरावर असून श्रीकृष्ण भारसाकळे हे त्या ठिकाणी त्यांच्या शेतात जाऊन भक्तांसाठी चहाची व्यवस्था करीत असत. साधारण डिसेंबर महिना असायचा. खूप कडाक्याची थंडी असायची. भक्त रात्रभर चाळीस ते पन्नास किलोमीटर अंतर चालून सकाळी साधारण तीन वाजता यायचे. एक दिवस एका गुरुवारी काही भक्तांनी श्रीकृष्ण यांना सांगितले की त्या आंब्याच्या झाडाखाली आम्हाला महाराज चिलीम ओढताना दिसले व क्षणात गायब झाले असे ते सांगू लागले. खूप अंधार असल्यामुळे त्यांचा शोध घेणे शक्य नव्हते. ही गोष्ट जेव्हा श्रीकृष्ण भारसाकळे यांना भक्तांनी सांगितली तेव्हा त्यांना ती खोटी वाटली व त्यांनी या गोष्टीवर विश्वास ठेवला नाही. परंतु असे करता करता पुढील वर्षीचा मार्गशीर्ष महिना जवळ आला होता. परंतु त्याआधी नोव्हेंबरमध्ये श्रीकृष्ण भारसाकळे यांना रात्री एक वाजता त्यांच्या शेतातील कपाशीला पाणी देण्यासाठी जावे लागायचे. असेच ते एक दिवस पाणी देत असताना त्यांना रात्री दोन वाजता गणगण गणात बोते असा आवाज यायला लागला. तेव्हा ते थोडे घाबरले व शेजारील शेतकऱ्यांना बोलावून विचारले, तुम्हाला काही ऐकायला येतंय का? तेव्हा ते म्हणाले, नाही, आम्हाला तर काहीच ऐकू येत नाही. असे म्हणून शेजारील शेतकरी आपापल्या शेतात निघून गेले. ते निघून गेल्यावर पुन्हा तोच मंत्र त्यांच्या कानावर येऊ लागला व त्यात आता पुन्हा महाराज म्हणाले, घाबरू नको, मी आहे शेगावचा, मी इटखेडला जात असतो. तेव्हा श्रीकृष्ण यांच्या लक्षात आले की ही व्यक्ती दुसरी कोणी नसून साक्षात gajanan Maharaj आहेत. तेव्हा त्यांनी त्या जागेचे दर्शन घेऊन ही गोष्ट त्यांच्या पत्नीला सांगितली.
व त्या दोघांनी त्या ठिकाणी छोटेसे माऊलींचे मंदिर स्वखर्चाने बांधण्याचा निर्णय घेतला. त्यांच्याकडे दोनच एकर शेती असून त्यावरच ते त्यांचा उदरनिर्वाह चालवतात. त्या दोन एकर शेतीतील दहा गुंठे जागा त्यांनी मंदिरासाठी सोडली व मंदिराचे बांधकाम केले. विशेष म्हणजे त्यांनी हे मंदिर तीन टप्प्यात बांधले. तर हे मंदिर बांधत असतानाही त्यांना काही अनुभव आले, तर तोही अनुभव त्यांनी आपल्याशी शेअर केलेला आहे. तर आपण तो अनुभव बघूया पुढच्या भागामध्ये, कारण अनुभव हा खूप मोठा होतो आहे व्हिडिओ, तर त्यामुळे आपण एक अनुभव आत्ता बघितला आणि दुसरा अनुभव आपण पुढच्या गुरुवारी बघणार आहोत. काही श्रीभक्त जर काही श्रीभक्त जर नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आजचा हा अनुभव तुम्हाला पूर्ण बघता येईल, कारण अर्धा अनुभव हा पुढच्या गुरुवारी येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल अनुभव आल्यानंतर. आणि तुमच्याकडेही जर असेच काही अनुभव असतील तर ते आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. तुमच्याकडे असणारे माऊलींचे अनुभव आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली एक व्हॉट्सअप नंबर येतो आहे, तर त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही तुमचा अनुभव पाठवू शकता. तुम्ही अनुभव एका कागदावर लिहून त्याचे फोटोज मला सेंड करू शकता. शक्य नसेलच तर ऑडिओ स्वरूपात रेकॉर्डिंग करून तुम्ही मला तुमचा अनुभव पाठवू शकता. शक्य असेल तर अनुभव लिहूनच पाठवा, कारण ते सोयीस्कर होईल. कारण ऑडिओ स्वरूपातल्या अनुभवाचे लिखाणकाम करून मग तो शूट करणे थोडं मला कठीण जातं आहे आणि वेळही जातो. तुमचा अनुभव जर लिखित स्वरूपात असेल तर तो लवकरात लवकर आपल्या चॅनलवर प्रसारित होईल, त्यामुळे प्रयत्न करा की अनुभव लिहून पाठवता येईल. तसेच आपण आपल्या या चॅनलवर shree Gajanan maharaj भक्तांची मांदियाळी तीसुद्धा बघत असतो. मध्ये बराच खंड पडला आहे. या आधीचे व्हिडिओ ज्या भक्तांनी बघितले त्यांना माहिती असेल खंड का पडतो आहे, कारण आमच्याकडे जो नवीन येणारा पाहुणा आहे छोटासा, तर त्याच्यामुळे जरा मध्ये मध्ये खंड पडतो आहे, काही कॉम्प्लिकेशन्स आहेत, त्यामुळे कंटिन्यू व्हिडिओ टाकायला मला जमत नाही आहे. त्यामुळे सर्व श्रीभक्तांनी सहकार्य करावे. मला बर माऊलींचे भक्तांचे मेसेज येत आहेत, ताई आमचा अनुभव टाकलेला नाही. जानेवारी मार्च महिन्यापासून माझ्याकडे अनुभव आलेले आहेत, पण ते मला टाकायला जमले नाही. सर्व भक्तांची मनापासून माफी मागते आणि शक्य तितक्या लवकर सर्वच अनुभव टाकण्याचा मी प्रयत्न करते, कारण कदाचित सप्टेंबरनंतर परत खंड पडू शकतो. तब्येतीचं आणि बाळाचं कारण असल्यामुळे शक्य होत नाही आहे, त्यामुळे माझ्याकडेही दुसरा पर्याय नाही, म्हणून सर्वांनी सहकार्य करा. आणि आतापर्यंत जसं तुम्ही सहकार्य केलं तसंच पुढेही सहकार्य करत राहाल अशी अपेक्षा करते. श्रींचा तुमच्यावर आमच्यावर असणारा आशीर्वाद असाच कायम राहो. तसेच सर्व श्री भक्तांना नम्र विनंती, तुमचे सहकार्य, तुमच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी कायम असू द्या. तर आजचा हा अनुभव पूर्ण करूया आपण पुढच्या गुरुवारी. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओ, नवीन अनुभव, नवीन मांदियाळी आपल्या चॅनलवर येत राहणार आहे. भेटूया पुढच्या गुरुवारी हा अनुभव पूर्ण बघण्यासाठी. तोपर्यंत shree gajanan jai gajanan.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.